अरे, सोयाबीनला ड्रॅगन नाही लागलंय, ही आपली सोयाबीन आहे, खाली ड्रॅगन फ्रूट आहे. आता तुम्ही म्हणाल शेजाऱ्याचं रान दाखवतोय, बिलकुल नाही. <laughs> ही जी सोयाबीनची बाग आहे ना, बागच म्हणतो आम्ही प्रत्येक गोष्टीला. ही सोयाबीनची जी झाडं आहेत ना, याला शेंगा बघा तुम्ही. आता ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल शेती सगळी इन फील्ड माझा छोटा भाऊ बघतो, ते तिकडे. किती फवारण्या केल्या तर? एकही? मग एवढ्या शेंगा मग फवारायच नाही का आता? तुम्हाला म्हणजे खोटं सांगायची गरजच नाही. ड्रॅगनच नाही, पारंपरिक पिकात पण टॉप क्लास आहे. शेंगा बघा हो, शेंगा बघा, शेंगा बघा. असं नाही मी झाड हेरून नाही काढलं, मी असंच रँडमली आलोय. बघितलं का? बघितलं? एकही फवारणी नाहीये. आणि ह्या बागेमध्ये म्हणजे या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये तूर पण असल्यामुळं तणनाशक पण फवारलं नाही. शेतकऱ्यांनो, आज तुम्ही जे कचाकच तणनाशक फवारतायत ना, भविष्यात तुमची शेती पिकणार नाहीये आणि ही वस्तुस्थिती आहे. तणनाशकामुळे रोग बळावलेत आहेत, तणनाशकामुळेच सगळा सत्यानाश व्हायला लागलाय शेतकऱ्यांचा आणि ही वस्तुस्थिती आहे. या बागेला बघा तुम्ही, म्हणजे काय काय सुंदर बहरलंय हो, काय मजा आहे या शेतीमध्ये. भलेही आता हरामखोर सरकार याला भाव देणार नाही, भाव काहीतरी वेगळाच ठरवणार, देणार वेगळाच, पण आपलं पिकवायचं काम आहे, आपल्याला पिकवलंच पाहिजे आणि शेती कायम टॉपचीच झाली पाहिजे.